नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद आणि आज आपण OpenAIच्या GPT-5 याबद्दल बोलणार आहोत, जे सध्या AIमध्ये एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. तर चला मग जाणून घेऊया की GPT-5 म्हणजे काय. तर मित्रांनो, GPT-5 हे एक नवीन भाषा मॉडेल आहे, म्हणजे ज्याला आपण LLM म्हणतो AIच्या टर्म्समध्ये. तर OpenAIचं जे GPT-4 model होते हे त्यापेक्षा खूप शक्तिशाली, ज्याला खूप ॲडव्हान्स असं म्हणू शकतो, ते मॉडेल आता त्यांनी रिसेंटली लॉन्च केलं आहे काही दिवसांपूर्वीच. तर आज आपण त्या GPT-5ची वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, GPT-5मध्ये आता त्याचा स्पीड खूप वाढला आहे, म्हणजे जे रिस्पॉन्स करतो त्याचा स्पीड खूप वेगाने तो रिस्पॉन्स करतो आणि रिझनिंग म्हणजे जे आपण काही विचारलं ते अंडरस्टँड करणं, त्यानुसार ते अनालाइज करून आन्सर करणं, ते रिझनिंगही खूप त्याचं इम्प्रूव्ह झालेलं आहे. त्याचप्रमाणे तो मल्टी मॉडेलही झाला आहे. म्हणजे आधी कसं होतं की तुम्ही फक्त टेक्स्ट इनपुट करू शकत होते, पण आता तुम्ही इमेजेस ॲज अ इनपुट देऊ शकतात, व्हिडिओ देऊ शकतात, त्याच्यासोबतच तुम्ही ऑडिओ वगैरे सुद्धा फाईल्स तुम्ही त्याला इनपुट देऊ शकतात, जेणेकरून तो अनालाइज करेल आणि मग ते तुम्हाला रिस्पॉन्ड करेल. अजून फीचर म्हणजे सांगायचं गेलं तर आधी त्याला एक लिमिटेड इनपुट आपण देऊ शकत होतो, पण आता 2 लाखच्या वर जे टोकन्स म्हणजे जे वर्ड्स आपण ज्याला एक लेमन लँग्वेजमध्ये म्हटलं तर टोकन्स म्हणजे वर्ड्स 2 लाखाच्या वर एवढा टेक्स्ट आपण त्याला देऊ शकतो आणि तो तो अनालाइज करून त्याच्यावर रिस्पॉन्ड करेल आणि तो तेवढे टेक्स्ट तो त्याच्या मेमरीतही ठेवतो, जेणेकरून तुमचं जे डायलॉग म्हणा किंवा तुम्हाला एखादा रिपोर्ट जनरेट करायचे किंवा एखादी बुकविषयी माहिती जाणून घ्यायची, पूर्ण बुक जरी तुम्ही अपलोड केलं तर तो त्याला समराईज करून त्याच्यावर आन्सर देऊ शकतो. म्हणजे ते एवढ्या लेवलचं ते ॲडव्हान्स झालं आहे. आणि म्हणजे आता आधी कसं होतं की प्रत्येक मॉडेल म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी OpenAIचे वेगवेगळे मॉडेल्स होते, जसे GPT-4 म्हणा किंवा O सिरीजचे मॉडेल O1, O3 किंवा रिझनिंग हे सेपरेट मॉडेल होते. पण आता GPT-5ने या सर्व गोष्टी एकत्र आणून आता एकच मॉडेल जे खूप ॲडव्हान्स आहे ते आता सगळ्यांसाठी प्रेझेंट केलं आहे, ज्याच्यात तुम्ही सर्वच गोष्टी काही करू शकतात आणि तेही एकदम इम्प्रूव्ड व्हर्जनने. आता आधी कसं होतं की एक कॉन्सेप्ट आहे AIमध्ये जी याला म्हणतो आपण हॅल्युसिनेशन्स, म्हणजे काही तो गोष्टी म्हणजे गोष्टी खऱ्या वाट्या म्हणतो स्वतः तयार करतो, त्याला आपण AIमध्ये चुका म्हणतो, म्हणजे काहीतरी तो चुका करतो. जसं की एक आजार असतो हॅल्युसिनेट करतो आपण, म्हणजे आपल्याला जे अस्तित्वात नसतं पण तेही दिसतं. तर तसंच AIचंही आहे की बरेच जे AIचे मॉडेल्स असतात तर ते काय करतात की बऱ्याचदा फॅक्ट्स ज्या असतात त्या तयार करतात, म्हणजे जे फॅक्ट नाही आहेत पण तो तसं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्या एक प्रकारच्या चुका असतात. तर त्या चुकासुद्धा ह्या GPT-5मध्ये खूप इम्प्रूव्ड झालेल्या आहेत, म्हणजे तो कमीत कमी चुका करतो जेव्हा तो. मित्रांनो, आता GPT-5 हे फक्त आपल्याला इनपुटच नाही देत, तर त्याच्यात अजेंटिक जी क्षमता म्हणतो, म्हणजे एजंटसारखी AI agent ज्याला आपण म्हणतो, जो ऑटोनॉमस असतो, तर ते फीचर सुद्धा आता GPT-5ने दिले आहेत. म्हणजेच तो स्वतःच स्वयंचलित होणार आहेत, म्हणजे भरपूर गोष्टी तो स्वतःच करेल, जिथे आपलं कमीत कमी इंटरॅक्शन त्याला करावं लागेल. म्हणजे एकदा तुम्ही प्रॉम्प्ट दिला त्याला, म्हणजे काही इनपुट दिलं, तर तो त्याच्याच पद्धतीने, जसे की तो जीमेल किंवा गुगल कॅलेंडर सेट करू शकतो किंवा मल्टी स्टेपमध्ये तो काही ॲक्शन परफॉर्म करू शकतो, ज्याला आपण वर्क फ्लो म्हणतो, बरोबर. म्हणजे ह्या गोष्टीनंतर ही झाली पाहिजे, त्या गोष्टीनंतर ते झालं पाहिजे, तर हे तो स्वतः आता करत जाईल. म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मॅन्युअली गोष्टी करायच्या गरज नाही, तर तो एक एजंट सारखं वर्क करतो. ते ही एक फीचर त्यांनी GPT-5मध्ये ॲड केलेलं आहे. मित्रांनो, GPT-5 हे आता 3 नवीन व्हेरियंट्समध्ये आलं आहे, म्हणजे GPT standard, GPT mini आणि GPT nano. म्हणजे जर तुमची रिक्वायरमेंट, जर तुम्हाला फ्री यूज करायचं तर तुम्ही नॉर्मल GPT standard use करू शकता, जे प्रत्येक ChatGPTच्या युजर्सला अलाउड आहे, बरोबर. आणि जर तुम्हाला थोडं ॲडव्हान्स बघायचं तर मग तुम्ही GPT-5चं मिनी मॉडेल यूज करता आणि त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स असेल तर GPT nano. म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला जो व्हेरियंट हवा आहे, जर तुम्ही स्टुडंट असणार किंवा PhD करणारे लोक असणार तर त्यांना थोड्या ॲडव्हान्स लेवलचं ते सबस्क्रिप्शन घेऊ शकतात, पण जनरल सर्व पब्लिकला GPT-5 हे अवेलेबल आहे, बरोबर. तर असे त्याचे 3 व्हेरियंट्स आहेत जे आपण युटिलाइज करू शकतो आपल्या आपल्या रिक्वायरमेंटनुसार. त्याचसोबत आता GPT-5मध्ये त्यांनी एक नवीन वैशिष्ट्य कशी ॲड केली आहेत, म्हणजे जे GPT-5चं पोर्टल आहे त्यात तुम्ही पर्सनॅलिटी सेट करू शकता. जेव्हा तुम्ही लॉग इन करता GPT-5ला तर तुमचा चॅटबॉक्सचा रंग वगैरे कसा असला पाहिजे, म्हणजे थोडं पर्सनलाइज गोष्टी तुम्ही ॲड करू शकता. त्यांनी रिस्पॉन्स कुठल्या पद्धतीने केला पाहिजे, म्हणजे त्यांनी कॅज्युअली रिस्पॉन्स केला पाहिजे किंवा ओपिनिएटेड ज्याला म्हणतो आपण, म्हणजे त्याला बरेच आन्सर असतात त्याच्याकडे, बरोबर. पण तुम्हाला मग एखादी बेस्टच आन्सर त्याने दिलं पाहिजे तर ते तुम्ही त्याला सांगू शकता किंवा मग कॅज्युअली वगैरे असं. आणि स्टुडंट स्पेसिफिक पण तुम्ही सिनेरिओ त्याच्यासाठी सेट करू शकता ChatGPT, जेणेकरून एक तो पर्सनलाइज वेने तुम्हाला आन्सर करेल. आणि विशेष म्हणजे जो ChatGPT म्हणजे OpenAIचा जो CEO आहे सॅम अल्टमन, तर त्याने सांगितलं की म्हणजे भारत ही अमेरिकेनंतर सर्वात मोठी मार्केट आहे ChatGPTसाठी, बरोबर. कारण भारतात भरपूर अशा लँग्वेजेस यूज होतात, म्हणजे लोकल लँग्वेज, जसं की आता मी मराठी ट्रान्स बोलतोय, बरोबर, जसं मी लॉक केलं तर असं म्हणजे भारतातल्या बऱ्याच लँग्वेजेस आहेत, त्यामधून GPTचा उपयोग वाढतोय आणि त्या दृष्टीने OpenAIसाठी भारत हे खूप मोठं मार्केट आहे आणि त्यासाठीच त्यांनी त्या आर्थिकदृष्ट्या लक्षात घेऊनच त्यांनी भरपूर असे नवीन फीचर भविष्यात फक्त भारतासाठी आणण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. तर मग ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे.
तर मित्रांनो, एकंदरीत काय तर GPT-5 हे PhD लेवलची इंटेलिजन्स असलेलं मॉडेल आता मानलं जात आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला आता बऱ्याच गोष्टी अशा करायला मिळणार आहेत. तर तुम्हाला भविष्यात जर हे मॉडेल वापरून बघायचं असेल, म्हणजे फ्रीसुद्धा, तर तुम्ही ChatGPTला लॉग इन करून तुम्हाला GPT-5 हे स्टँडर्ड बाय डिफॉल्टच ते तुम्हाला आता वापरायला मिळणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला खरंच या व्हिडिओमध्ये तुम्हाला GPT-5चे वैशिष्ट्ये जर समजले असतील तर नक्कीच मला आवडेल की तुम्ही ह्या आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याबद्दल जर तुम्हाला काही फीडबॅक द्यायचा असेल तर ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच देऊ शकता, जेणेकरून मी त्याच्याविषयी आणखी तुम्हाला माहिती देऊ शकतो. बरोबर, जे प्रत्येकाला आता जर तुम्ही स्टुडंट असणार तुम्हाला थोडी वेगळी माहिती द्यावी लागेल किंवा तुम्ही स्मॉल वेंडर्स असणार, बिझनेस चालवत असणार, तर अशा बऱ्याच गोष्टी ज्या तुम्ही AI कडून शिकू शकतात आणि ते तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनात वापरू शकतात. तर मित्रांनो धन्यवाद आणि चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.